आपण पाहत आहात बुलडाणा चौफेर न्यूज, आवाज जनसामान्यांचा. मूर्तीजापूर तालुक्यातील माना पोलिसांनी दिले कत्तलीसाठी जात असताना तीन गोवंशांना जीवदान. माना येथून जवळच असलेल्या जामठी फाटा येथून तीन गोवंश हे संशयितरित्या घेऊन जात असलेले इसमाची चौकशी केली असता ते कत्तलीसाठी जात असल्याच्या संशयावरून तीनही गोवंशांची या इसमाच्या हातून सुटका करून माना पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद केल्याची घटना एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या रात्री बारा ते एकच्या दरम्यान घडली. पोलिसांनी दिलेल्या प्राप्त माहितीवरून जामठी फाट्यावरून संशयितरित्या दोन बैल शेकड्याला व एक बैल शेकड्याच्या मागे बांधून कत्तलीसाठी घेऊन जात असलेल्या तीन बैलांना माना पोलिसांनी चौकशी करून आरोपी सय्यद जमील सय्यद जाकीर वयवर्ष सत्तावीस राहणार माना याला रंगेहात पकडले व पोलिसांनी आरोपीला आपल्या खाता दाखवून हे बैल कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचं कबूल केलं. कत्तल करणारे खाटीक हे नवनवीन अक्कल लढवून कत्तलीसाठी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन कत्तलीसाठी बैल घेऊन जातात. अशाच प्रकारे आज सुद्धा आरोपींनी कत्तलीसाठी हे बैल शेकड्याला झुटून हे बैल शेती करण्याकरता गोवंशीय जनावरांना निर्दयपणे जनावरांना पीडा व यातना होईल अशा प्रकारे बळजबरीने कत्तल कमी घेऊन जाताना माना पोलिसांनी पकडले व हे बैल घेऊन जात होते असे आरोपींनी सांगितले. माना पोलिसांनी तीनही बैल अंदाजे किंमत पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे बैल रंगेहात पकडून आरोपीला माना पोलिसांनी अटक केली. बुलडाणा चौफेर न्यूजसाठी आशिष वानखेडे, जिल्हा प्रतिनिधी, अकोला.